नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपल्या सर्वांचं Be Discipline Trader या आपल्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आपण Trading in the Zone या पुस्तकाचे क्रमशः वाचन करत आहोत. मित्रांनो, या पुस्तकाचे वाचन करण्यापाठीमागं एकच उद्देश आहे की आपण मार्केटची सायकोलॉजी शिकायला पाहिजे. शेअर मार्केटमध्ये काम करत असताना ज्या ट्रेडरकडून चुका होतात किंवा जे यशस्वी ट्रेडर आहेत तर त्यांची मानसिकता कशा प्रकारची आहे याचे खूप चांगल्या प्रकारे उदाहरण, स्पष्टीकरण मार्क डगलस यांनी या पुस्तकात दिलेले आहे. आणि जर आपल्याला आपली मानसिकता चांगली नसेल, आपली मानसिकता शेअर मार्केटच्या बरोबर सुसंगत नसेल तर आपण कितीही चांगले Analysis केलं, कितीही चांगल्या स्ट्रॅटेजी वापरल्या तरी सुद्धा आपण यशस्वी होऊ शकणार नाही. आणि यासाठीच आपण हा एक उपद्व्याप करत आहोत. तर मित्रांनो, आपण आतापर्यंत Trading in the Zone या पुस्तकामधील प्रकरण 2 कंप्लीट केलेले आहेत, संपवलेले आहेत वाचून, आणि प्रकरण 3 जबाबदारीचा स्वीकार आपण सध्या वाचत आहोत. तर त्यापैकी आपण आता पुढे वाचूया. विषय आहे पहिल्या अडथळ्याचा आता आपण विचार करूया. म्हणजे मार्केटमध्ये काम करताना जे अडथळे येतात त्याच्यापैकी आपण पहिला अडथळा जो आहे त्याचा आपण विचार करूया. जेव्हा तुम्ही तुम्हाला पैसे मिळवून देण्यासाठी किंवा तुमचं नुकसान कमी करण्यासाठी बाजारपेठेला जबाबदार धरता तेव्हा ती बाजारपेठ तुम्हाला एखाद्या शत्रूच्या स्वरूपामध्ये असल्याचे जाणवते. या ठिकाणी काय म्हणतात की ज्यावेळी आपल्याला शेअर मार्केटमधून पैसे कमवायचे आहे किंवा आपलं तसं आपल्या मनात असते पैसे कमवायचे आहे, पण आपल्याला पैसे मिळत नाहीत, उलट आपला लॉस होण्यास चालू होतो. आणि ज्यावेळी या कंडिशनमध्ये आपण स्वतःला जबाबदार न धरता शेअर मार्केटला जबाबदार धरतो त्यावेळी शेअर मार्केट हे आपल्याला प्रतिस्पर्ध्यासारखं वाटायला चालू होतं. शेअर मार्केट हे आपल्याला एखाद्या शत्रूसारखं जाणवतं, भासतं. हरणे तुम्हाला त्या लहान मुलासारख्या वेदना, राग, संताप आणि शक्तिहीनतेच्या भावना सामावून घेईल. जेव्हा त्या लहान मुलाकडून कोणीतरी काहीतरी काढून घेतलेले असते तेव्हा तुमच्यामध्ये एक भावना जोर धरू लागेल की तुम्हाला जे हवे आहे ते बाजार देऊ शकणार नाही किंवा तसे करू देणार नाही. आता या ठिकाणी एक उदाहरण दिलंय, जसं आपण पाहिलं होतं की मागच्या दोन दिवस तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की एखाद्या लहान मुलाकडून आपण ज्यावेळी खेळणे हिसकावून घेतो त्यावेळी ते मुलगा किंवा ते जे मूल आहे ते रडू लागतं, कारण त्यावेळी त्या मुलाकडे तीच फक्त एक अवस्था आहे की तो फक्त रडून आपला संताप, आपला राग व्यक्त करू शकतो.
तशीच एक वृत्ती या ठिकाणी आपल्याला घडते की ज्यावेळी आपला पैसा शेअर मार्केट आपल्याला काढून घेत आहे असं आपल्याला वाटू लागतं, त्यावेळी आपल्याला जो राग येतो, आपल्याला जो संताप येतो किंवा आपल्या हातात काही नाही, आपण शक्तिहीन आहोत अशी भावना ज्यावेळी होते तर ती भावना आपल्या मनामध्ये जास्त जोर धरू लागते आणि जे हवे आहे ते बाजार देऊ शकणार नाही किंवा तसे तसे करू देणार नाही, ही भावना आपल्या मनामध्ये हळूहळू निर्माण व्हायला चालू होते. कोणालाही नाकारल्यासारखे वाटणे आवडत नाही. म्हणजे आपल्याला कोण तर आपल्याला जुळवून घेत नाही किंवा आपण चुकीचे आहोत असं दाखवायला लागले आणि हे जे परिस्थिती आहे हे आपल्याला आवडत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर काही बाह्य शक्ती आपल्या इच्छा आणि अपेक्षांच्या आंतरिक शक्तीच्या विरुद्ध वागतात तेव्हा आपण विचलित होत असतो. बाजार तटस्थ दृष्टिकोनातून आपली माहिती सादर करतो या वस्तुस्थितीचा विचार करा. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला काय हवे आहे किंवा काय अपेक्षित आहे हे बाजारपेठेला माहीत नसते किंवा त्याची पर्वाही नसते. तुम्ही अधिक गतिशील आणि अधिक लक्ष केंद्रित करून ट्रेडिंग केले पाहिजे किंवा या क्षेत्रामध्ये तुमच्या ज्या काही मर्यादा आहेत त्या विचारात घेतल्या पाहिजेत आणि त्यानुसार ट्रेडिंग केले पाहिजे. एक खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितला आहे की आपल्याला काय हवं आहे किंवा आपल्याला शेअर मार्केटमधून काय अपेक्षित पाहिजे हे स्पेसिफिक आणि ऑब्जेक्टिव्ह असलं पाहिजे. जसं आपण म्हणतो जे गोल आहेत, आपण एखादे गोल सेट करतो, हे गोल सेट केलेले असते ते गोल कसले पाहिजे, स्मार्ट पाहिजे, मेजरेबल पाहिजे आणि रिअलिस्टिक पाहिजे आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला जे शेअर मार्केटमधून पैसे कमवायचे आहेत तर ते जे पैसे आहेत तर ते कशा पद्धतीने आपण कमवणार आहोत, ते किती कमवणार आहोत, हे जे आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे शेअर मार्केटमध्ये काम करण्यापूर्वी. आणि आपण जे शेअर मार्केटकडून अपेक्षित करत आहोत तर हे आपली अपेक्षा ही शेअर मार्केटला किंवा एखाद्या ऑपरेटरला माहिती असते असा आपण विचार करतो तर तसं नाही. आणि किंवा शेअर मार्केटला तुम्ही काय विचार करून स्टॉक मार्केटमध्ये काम करत आहात याची पर्वाही देखील नसते, कारण आपण या सर्वांच्या पुढे अगदी तुच्छ आहोत. अगदी समुद्रामधल्या एका थेंबाची सुद्धा आपली किंमत नाही, आपली लायकी नाही. आणि हे आपण लक्षात ठेवून करायला पाहिजे, काम करायला पाहिजे. या ठिकाणी काय सांगितलं की तुम्ही अधिक गतिशील, अधिक लक्ष केंद्रित करून ट्रेडिंग केले पाहिजे. म्हणजे आपल्याला काय पाहिजे, गतिशील. गतिशील म्हणजे एकच गोष्ट, एकच वस्तू घेऊन किंवा एकच आपण आपला पॉइंट घेऊन स्थिर राहायचं नाही. ज्या पद्धतीनं मार्केट बदलत आहे, ज्या पद्धतीनं आपल्या भोवतालचं वातावरण बदलत आहे, जी प्राइस आपल्याला चार्टवरती दिसत आहे तर ती प्राइस ज्या पद्धतीने सतत बदलत असते, ती गतिशील असते, त्या पद्धतीने आपल्याला गतिशील राहिलं पाहिजे आणि आपलं त्या गोष्टीवरती आपण लक्ष केंद्रित करून ट्रेडिंग केलं पाहिजे किंवा या क्षेत्रामध्ये तुमच्या ज्या मर्यादा आहेत त्या विचारात घेतल्या पाहिजे आणि त्यानुसार ट्रेडिंग केलं पाहिजे. म्हणजे आपली लिमिटेशन्स काय आहेत, आपल्या पण काही मर्यादा असतात, जसं आपलं कॅपिटल कमी असतं, आपल्याला सर्व गोष्टी माहिती नसतात किंवा आपण जे शिकलेलो आहोत टेक्निकल analysis, तर आपण जितक्या गोष्टी आपण शिकलेलो आहोत त्याच गोष्टीचा आधार घेत आपण काही निर्णय घेत असतो आणि ही सुद्धा आपली एक मर्यादा असते. मग ह्या ज्या आपल्या मर्यादा आहेत तर या मर्यादेचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे ट्रेडिंग करते वेळी किंवा इन्व्हेस्टमेंट करते वेळी सुद्धा. बाजाराच्या दृष्टीने प्रत्येक क्षण तटस्थ असतो. म्हणजे बाजार शेअर मार्केटमध्ये प्रत्येक वेळ आहे ही तटस्थ असते, म्हणजे ती कोणत्याही एका पक्षाच्या बाजूनं आपलं मत दर्शवित नसते. तुमच्या लेखी निरीक्षक बाजारमधील प्रत्येक क्षण आणि किंमत बदल यांना अर्थ असू शकतो, पण हा अर्थ कुठे अस्तित्वात आहे? जे अर्थ तुम्ही शिकला त्या तपशिलावर आधारित असतात आणि बाजारात त्याचा थेट उपयोग होत नाही. या ठिकाणी आता तेच सांगितले की मार्केट हे तटस्थ आहे, न्यूट्रल असतं आणि आपण आपल्या मते किंवा आपण जे analysis केले आहे तर त्या पद्धतीनुसार आपण मार्केटकडे पाहत असतो, त्या पद्धतीने त्या चार्टकडे पाहत असतो आणि त्यावेळी आपल्याला समजतं की आपण काय अर्थ घेत आहोत आणि तो अर्थ आपण काय काढत असतो, जे आपण पाठीमागे शिकलेला आहे त्या गोष्टीवरती आपण तो अर्थ काढत असतो आणि याचा मार्केटमध्ये काही उपयोग होत नाही. तुमचे आराखडे, तुमची सगळी गृहीतके हा तुमचा मनोव्यापार आहे. बाजार कधीच तपशिलाचा अर्थ लावत नाही. म्हणजे आपण ज्या स्ट्रॅटजी निर्माण केलेल्या आहेत, आपण जे समजलेलं आहे की आज या या कंडिशन पूर्ण झाल्या तर मार्केट वर जाणार किंवा या पद्धतीचे कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार झालं, RSI या पद्धतीने खाली वर झाला तर आपण मार्केट खाली येणार किंवा वर जाणार, ही आपली जी काही गृहीतके आहे हा सगळा आपल्या मनाचा खेळ आहे आणि या तपशिलावरती किंवा या पद्धतीनुसार मार्केट कधी वर खाली होत नाही किंवा त्या बाजूला जात नाही. स्वतःवर टीका आणि पश्चाताप न करता ट्रेडिंगमध्ये प्रवेश करण्याच्या आणि बाहेर पडण्याच्या संधीचा अंतहीन प्रवाह जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही स्वतःच्या सर्वोत्तम हितासाठी काम करण्यासाठी आणि तुमच्या अनुभवातून शिकण्यासाठी सर्वोत्तम चौकटी निर्माण कराल. मग आता या ठिकाणी काय सांगितलं की आपल्याला आता काय करायला पाहिजे हे सांगितलेलं आहे.
स्वतःवर टीका आणि पश्चाताप न करता, स्वतःवर टीका आणि पश्चाताप म्हणजे शेअर मार्केट याचं दुसरं नावच पश्चाताप आहे, जे आपल्याला आतापर्यंत कोणी सांगितलेलं नसेल. शेअर मार्केटचं दुसरं नाव पश्चाताप आहे आणि हा पश्चाताप आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी शेअर मार्केट आपल्याला जाणीव करून देणार असतो. जसं की जर समजा एखादा स्टॉक आपण घेणार आहोत असा आपण प्लॅन केला आणि आपण घेतलो नाही, तर त्याच वेळी तो स्टॉक नक्की वरती जाणार आहे आणि आपल्याला पश्चाताप होणार आहे. किंवा एखाद्या स्टॉकमध्ये आपण एंट्री केली आणि स्टॉप लॉस वरती आपण बाहेर पडलो नाही आणि तो स्टॉक आणखीन खाली गेला तर काय होणार आहे, आणखीन परत आपल्याला पश्चाताप येणार आहे. बर, स्टॉक आपण घेतला आणि तो घेतलेला स्टॉक आपल्या दिशेने वरती गेला तरी सुद्धा आपल्याला पश्चाताप होणार आहे, कारण त्यावेळी आपल्याला हा पश्चाताप असेल की मी कमी क्वांटिटी का घेतलो. याच्या पुढे जर आपण एखादा स्टॉक घेतलो, वरती गेला आणि वरती गेल्यानंतर आपल्या मनात सतत प्रॉफिट बुकिंगचा विषय येत असतो आणि आपण प्रॉफिट बुकिंग करतो. प्रॉफिट बुकिंग केल्यानंतर तो स्टॉक आणखीन वरती जायला ज्यावेळी चालू करतो त्यावेळी आणि परत आपल्याला पश्चाताप होत असतो. तर अशा पश्चातापाच्या जगामध्ये आपण काम करत असतो आणि म्हणूनच शेअर मार्केटला मी तरी पश्चाताप हे दुसरं नाव देतो आणि हे आपल्याला सतत करावं लागणार आहे आणि हा आपला एक स्थायी भाव कायमस्वरूपी प्रत्येकाकडे असणार आहे. तर यावेळी स्वतःवरती टीका करत बसायचं नाही किंवा पश्चाताप न करता ट्रेडिंगमध्ये जो प्रवेश करतो आणि बाहेर पडण्याच्या संधीचा अंतहीन प्रवाह जर तुम्हाला जाणवत असेल, म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला त्या दृष्टिकोनातून त्या फेजमधून बाहेर पडायचं आहे आणि हा बाहेर पडण्याची जी संधी आहे तर त्याचा जो फ्लो आहे तो तुम्हाला सतत जाणवत असणार आहे. तर तुम्ही स्वतःच्या सर्वोत्तम हितासाठी काम करण्यासाठी, हिताचे काम करण्यासाठी आणि तुमच्या अनुभवातून शिकण्यासाठी मनाच्या सर्वोत्तम चौकटी निर्माण कराल, तरच तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकण्यासाठी, अनुभवातून शिकण्यासाठी तयार राहाल आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही एक फ्रेममध्ये काम कराल, असं या ठिकाणी सांगायचं आहे. या उलट बाजारपेठेच्या माहितीत तुम्हाला वेदनादायक दृश्य दिसत असेल तर साहजिक तुम्ही जाणीवपूर्वक किंवा सुप्तपणे प्रयत्न करून ती वेदना टाळण्याचा प्रयत्न कराल. असे करत असताना मात्र तुम्ही स्वतःला संधीपासून पद्धतशीरपणे दूर ढकलत असाल. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर तुम्ही संधीच्या प्रभावापासून स्वतःला दूर करता. या ठिकाणी त्याच्या विरुद्ध सांगितलं की जर तुम्ही प्रत्येक वेळा मार्केटमध्ये मिळालेल्या रिजेक्शनमुळं, लॉसमुळं तुम्हाला जर वेदनादायक दृश्य सतत दिसत असेल तर साहजिक तर मग आपण काय करतो की आपण त्याला कारण शोधायला चालू करतो की माझी मार्केटमधील कंडिशन बरोबर नव्हती, एंट्री बरोबर नव्हती किंवा दुसऱ्या कारणामुळं, ह्या कारणामुळं माझा स्टॉप लॉस हिट झाला. आणि असं आपण काय करतो, ती जी वेदना आहेत त्या जाणीवपूर्वक किंवा नकळतपणे आपण दडवण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यावेळी आपण असं प्रयत्न करतो त्यावेळी ज्या संधी आपल्याला भेटायला पाहिजेत, ज्या संधीचा आपण अनुभव घ्यायला पाहिजे त्या संधीपासून आपण दूर जात असतो आणि त्यावेळी आपण त्या संधीपासून दूर गेल्यामुळे आपल्याला शेअर मार्केट चांगल्या प्रकारे समजून येत नाही. तर मित्रांनो, इथे आपण थांबूया, कारण आजपासून मी असं विचार केला की फक्त वाचून दाखवणं यापेक्षा त्यामध्ये जे काही मार्क डगलस यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा थोडं सविस्तर बोलावं, जेणेकरून भाषा यामध्ये थोडीशी अवघड आहे आणि जर आपल्याला अशा पद्धतीने आपण चर्चा केली तर आणखी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं पुस्तकामध्ये काय सांगितलेलं आहे समजून येईल. त्यामुळं थोडे थोडेच आपण पुस्तक वाचून आपण पुढे कंटिन्यू करू. प्रयत्न आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, आपल्या मित्रांच्या बरोबर शेअर करा, कारण गोष्ट अशी आहे की चांगल्या गोष्टी आपण शेअर करत नाही आणि जर आपण शेअर केल्या नाही तर परत आपल्या सोबतचे असणारे जे मित्रमंडळी असतील किंवा घरातले नातेवाईक असतील, भाऊ असतील, तर यांना या गोष्टी माहिती झाली नसल्यामुळे ते याच चक्रामध्ये अडकून पडतात शेअर मार्केटच्या आणि शेवटी शेअर मार्केट खराब आहे हा ते प्रचार करत जातात आणि याचा निगेटिव्ह परिणाम शेवटी आपल्या मानसिकतेवरती होत असतो. तर नक्की लाईक करा, शेअर करा, जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.